बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. पुन्हा एकदा बीड जिल्हा पोलीस दलाला धक्का बसला आहे. पुन्हा एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला आहे अपघातात. बीड जिल्ह्यातील शिरूर पोलीस ठाण्याचे पोलीस जमादार सुभाष तेलप हे रात्री पेट्रोलिंग करत असताना खोकरमोहा परिसरात याच दरम्यान अपघात झाला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना पोलीस दलासाठी अत्यंत खळबळजनक आणि खेददायक आहे, कारण मागच्याच आठवड्यामध्ये बीड शहरामध्ये घोळवे नावाच्या पोलीस कर्मचाऱ्याचा अपघातात मृत्यू झाला होता, तर पुन्हा एका ड्रेसवरच पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याने बीड जिल्हा पोलीस दलात हाहाकार पाहायला मिळतो आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर अपघातात मृत्यू होणं आणि नैसर्गिक मृत्यू होणं यामध्ये फार मोठा बदल आहे. नैसर्गिक आपत्ती आली त्याला कोणी काही करत नाही, मात्र अपघातामध्ये मृत्यू झाल्यानंतर पाठीमागं जी काही कुटुंबाची दशा निशा आणि जे काही विदारक चित्र निर्माण होतं ते मात्र खेददायक असतं. अपघातात मृत्यू होणं आणि तेही पोलिसाचा ऑन ड्युटी हे खरोखरच मनाला न पडणारं आहे. मित्रपरिवारांनासुद्धा मोठा त्याचा धक्का बसला आहे. पेट्रोलिंग करत असताना ग्रामीण हद्दीमध्ये खोकरमोहा परिसरात रात्रीच्या दरम्यान हा अपघात झाला. त्याचा तपास सध्या पोलीस करतायत. नेमका कशाने झाला आणि कोणी त्यांना उडवलं आणि त्यांचा मृत्यू कसा झाला हे सगळं काही तपासामध्ये निष्पन्न होणार आहे.